नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? Good evening. आज संध्याकाळीच मी व्हिडिओ काढते आहे, कारण का मला काही सकाळी जमलं नाही व्हिडिओ काढणं. आज सकाळी साडेआठ वाजताच मला माझ्या लेकीकडे जावं लागलं, कारण का आज तिला जायचं होतं ऑफिसमध्ये, ऑफिसला जायचं होतं. आता कंपल्सरी सांगितलेल्या आठवड्यातनं तीन दिवस तरी ऑफिसला जायचं आहे, पण हिचं बाळ लहान असल्यामुळे ती ती म्हणली मी आठवड्यातनं एकच दिवस ऑफिसला येईन म्हटली मॅनेजर साहेबांना. त्याच्यामुळे ती मग आज जाणार होती ऑफिसला, मग त्यामुळे मी साडेआठ वाजताच गेले. का तर म्हणलं लवकर, ती नऊ साडेनऊला जाणार होते, त्याच्यामुळे मी लवकर गेली. आणि पिल्लू आज सकाळी लवकरच उठलेलं होतं. माझा नातू सहा वाजताच उठून बसलेला होता, त्याच्यामुळे तो त्याला मी गेल्यानंतर नऊ स नऊ वाजता मांडीवर घेतलं आणि झोपवायला लागले त्याला. आणि माझी लेक गेली हे त्याला काही माहीत नाही. आणि आज त्याला सांभाळणं खूप मुश्किल होतं, का तर तो दुखण्यातनं उठलेला होता आणि दुखण्यातनं उठल्यापासनं तो मम्मा मम्माचा सारखा जप करायचा. थोडं इकडं इकडं तिकडं मम्मा गेली की मम्मा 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 मम्मा. त्याच्यामुळे आजचा दिवस म्हणजे त्याला सांभाळणं फार कठीण होतं. मला इतकं टेन्शन आलं होतं की आज तो राहतो का नाही. आणि त्यातनं मग माझी छोटीचा पण फोन आला, मम्मी मी आज तिकडे येते तुझ्याकडे, तुझ्या घरी येते का तर माझा छोटा जावे जा जावई जाणार होता ह्याला त्याच्या आईकडे वाईला, कारण का तिच्या सासूबाई डेंग्यूमुळे आजारीच होत्या मध्यंतरी. तर त्या अचानक त्यांना काय झालं, उठता येत नव्हतं सकाळ असं सकाळपासूनच का कालपासनं. तर त्याच्यामुळे मग त्यांना त्यांच्याजवळ कोणतरी नर्स बिर्स ठेवायची होती का, इकडं आणायचं म्हटलं तर त्यांना उठ उठून चालता तरी यायला पाहिजे ना, उठता तरी यायला पाहिजे. म्हणून मग ते आज त्याला जायचं होतं वाईला आणि मग ती इकडे आली. मला तर ती आल्यामुळे थोडा आधार तर झाला, कारण मला टेन्शनच आलं होतं हा मुलगा राहतो का नाही माझ्याकडे, कारण का तो आजारातनं उठल्यापासनं तो मम्मा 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 असायचा. पण तो राहिला, तो खेळला, दुपारी छानपैकी जेवला, खाल्ला पिल्ला आणि मधनं त्याचं चालू होतं जप मम्मा मम्माचा, पण नंतर नंतर तो विसरला गेला मम्मा मम्मा का. आणि चार वाजता माझी लेक आली, साडेचार वाजता कॉल असतो, मग ती चारला आली. आणि जात जाताना खरं तर ती गाडीवर जाणार होती, पण पाऊस एवढा होता आज सकाळपासून, पाऊस पावसाने चांगलाच दो जोर धरला होता. त्याच्यामुळे ती म्हणजे गाडी घेऊन टू व्हीलर घेऊन गे निघालेली होती रेनकोट घालून, पण परत आली अर्ध्या वाटेतनं पुढे जाऊन आणि म्हणली की नाही मी ओलानीच जाते. म्हणलं बरं झालं, ती ओलानी गेली आणि चार वाजता घरी आली. पिल्लू तीन वाजताच मग विरांश झोपलेला होता आणि साडेचार वाजता तो उठला आणि माझे मिस्टर आले होते तिकडे. मग विरांशला मांडीवर घेतले, मग माझ्या मांडीवरनं त्या त्याच्या साडेचार वाजता घेतलं, ते उठला होता थोडा, डोळे उघडलं होतं आणि ह्यांनी मांडीवर घेतलं आणि मम्माला बघितल्यानंतर बापरे, त्यांनी ओठ जे ओठ काढले आणि हुंदके चालू हुंदके देऊन मोठमोठ्याने रडला. इतका रडला की कसं असतं, त्याला बोलता येत नाही अजून, पण त्याच्या भावना बघा कशा मुलांच्या असतात, बोलता येत नाही पण रडण्यातनं त्याचं व्यक्त झालं, त्याची भावना व्यक्त झाली की मम्मा दिवसभर नव्हती, एकदम अचानक समोर दिसल्यानंतर जे त्याला <laughs> रडू कोसळलं खूप. मम्माने घेतलं त्याला जवळ, म्हणलं अगं असंच असतं का मम्मा, म्हटलं आईचं आणि मुलाचं नातं फार म्हणजे लेकरांचं फार हे असतं म्हटलं. तेव्हा ती म्हणली मम्मी, तिला पण एकदम असं वाटलं की एवढा कसा काय रडायला लागला, अगं त्याला तू दिवसभर नाही दिसली ना, सकाळी सोडून गेली होती ना, म्हणून तो इतका रडलाय म्हणलं. हां, अशा प्रकारे बघा ना कसं असतं मुलांचं. मग तिने जवळ घेतलं तेव्हा तो तो शांत झाला. आज तर तेच मुलं पिलूचं फार टेन्शन होतं आणि मग तो रुळला. मग नंतर मम्माने जवळ घेतल्यानंतर पुन्हा मग खेळायला लागला. आणि मग मी सहा वाजता घरी आले. आज म्हणलं मुलगी छोटी मुलगी घरी आलेली आहे, म्हटलं चला लवकर जाऊया, नाहीतर कधी कसं होतं तिचं साडेसहा वाजता कॉल होता. मग मी म्हटलं, ती म्हणली जा म्हणली मम्मी आज लवकर तू घरी. आणि सकाळी लवकर गेल्यामुळे मग आज काय व्हिडिओ काढला नाही मी. म्हणलं आता चला जाऊ दे, संध्याकाळी तर चार शब्द बोला बोलावे तुमच्याशी, म्हणून मी व्हिडिओ काढते. बघा मैत्रिणींनो, पिल्लूसाठी मी आमच्या विरांसाठी ना इथं कुकरमध्ये खिचडी लावलेली आहे. आता दोन्ही मुली गेलेत बाहेर, आता घर बघायचे छोटीसाठी, घर बघणं चालू आहे रेंटनी. तिला त्याचं घर सोडायचं, राहतं घर सोडायचं आहे, त्याच्यामुळे मग दोघी बघ दोघी आणि हिचे पप्पा असं घर बघायला गेलेले. आणि मी मी म्हटलं मी घरी थांबते का तर मला स्वयंपाक पण करायचं आहे, पिलूसाठी मी खिचडी पण टाकली, आता आमच्यासाठी कुकर पण लावते आणि भाजी पोळी करते. असं आमचा आला विरांश. ए विलास, हम्म हाय, दुपारी कसं झालं होतं, कसे झालं होतं मम्मा नव्हती तर? हां टॉवेल किती म्हणू, मम्मा नव्हती कसं झालं होतं दुपारी? दुपारी कोण लढलं मम्माला बघून, कोण लढलं म्हणू? ए म्हणू, डॅडाला सांगितलं का डॅडाला?
किती वाजले का? आठ वाजले का?
हां नाही अजून पावणे आठ वाजतात. शनू
मोठी खोली आहेत खूपच.
हो. आजीनी आजीने पिलूला काय केलंय? खाऊ केले बघ, खाऊ खाऊ करून ठेवले. म्हणून म्हणून कशी लढला, जांभळी यायला लागली काय? आता झोपायचं की लवकर?
हा, आता झोपायला लागली.
चला आता खायला घालू, ते धरायला खायला घालू आपण त्याला. चल. असो आज काही त्याच्यामुळे सकाळी व्हिडिओ नाही काढला, आता उद्या काढेन सकाळी, बघू जमले तर. आता भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी काळजी घ्या सगळेजण.